मित्रांनो नमस्कार. आज आपण आलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पिंपळगाव या गावामध्ये आणि सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील हे अतिशय अ, प्रसिद्ध hotel आहे, hotel जीत. तर या ठिकाणी तुम्हाला कंदुरी मटणाचा आस्वाद घेता येणार आहे. तुम्ही समोर बघू शकता, ही कंदुरी मटणाची थाळी आहे आणि विशेष म्हणजे फक्त दोनशे वीस रुपयामध्ये तुम्ही ही थाळी खाऊ शकता. अनलिमिटेड रस्सा, अनलिमिटेड भाकरी, सोबत पापड, राईस आणि अंडासुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळतो. मित्रांनो, पांढरी पिंपळगाव हे जे गाव आहे या गावाच्या शिवारातील हे hotel आहे, hotel जीत. तर तुम्ही समोर बघू शकता, ही थाळी फक्त दोनशे वीस रुपयामध्ये मिळते. तर आपल्यासोबत आता एक खवय्ये आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि दोनशे वीस रुपयामध्ये त्यांना कसा आनंद मिळाला आणि त्यांचा या हॉटेलविषयीचा काय अनुभव आहे हे जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
माझं नाव विलास कळंबे. मित्र हो, मी ज्यावेळेस राष्ट्रीय महामार्ग सोलापूर धुळे हायवे इथून प्रवास करतो त्यावेळेस मी जेवणासाठी अ, इथे थांबतोच. कारण कसं आहे, इथे जे जेवण मिळते ते जे देवाला कंदुरी वगैरे करतात, नवसाचं बोलल्या जाते, ग्रामीण अ, मध्ये आपली परंपरा आहे, तिथे आपण हे यात्रेनिमित्त जेवण करत असतो. मात्र तोच अ, त्यांनी लूक घेऊन इथे हे तयार केलेलं आहे. अ, तोच स्वाद आपल्याला इथे मिळतो कंदुरीचा. आणि इथे दोनशे वीस रुपयामध्ये आपण नॉनव्हेज बकराचं मटण खाऊ शकतो. त्यामध्ये आपल्याला बाजरीची भाकरी, अ, पापड, अ, एक अंडा, सॅलड आणि राईस हे सुद्धा दिले जाते. मित्र हो, यासोबतच जर आपण नॉनव्हेज खात नसाल, व्हेजिटेरियन असाल तर इथे तुम्हाला शेवगा किंवा शेवभाजी हे सुद्धा आपल्याला दिले जाते आणि तेही माफक दरामध्ये आपल्या खिशाला परवडेल अशा किमतीमध्ये आपण इथे जेवण करू शकता. अ, अवश्य एकदा अ, पांढरी पिंपळगाव येथे जीत हॉटेलमध्ये जेवणासाठी या आणि इथला स्वाद कसा आहे बघा. अ, मी तर इथला स्वाद घेतलेलाच आहे, आपण सुद्धा एकदा घ्या. अ, हीच मी आपल्याकडून अपेक्षा करतो. धन्यवाद.
मित्रांनो, सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर छत्रपती संभाजीनगर शहरापासून पुढे बीड किंवा सोलापूरकडे जाताना मध्ये असं कुठलंही hotel जे आहे कंदुरीचं नाही आहे आणि ते या ठिकाणी आहे पिंपळगाव या गावामध्ये. आणि ठोंबरे पाटील जे आहेत या गावातील एक प्रगतिशील शेतकरी आहेत. त्यांनी शेतीला पूरक व्यवसाय म्हणून hotel वीस वर्षापूर्वी सुरू केली होती आणि त्यांनी जाणलं की खवय्यांची काय मागणी आहे, खवय्यांना आपण काय द्यायला पाहिजे. गावामध्ये आपण बघतो की कंदुरी मटणाची खूप क्रेज आहे, म्हणजे कंदुरी मटण खाण्यासाठी अनेक जण उत्सुक असतात, परंतु तो एक ठराविक काळामध्येच कंदुरी मटण मिळतं. बाराही महिने कुठल्याही हॉटेलमध्ये किंवा कुठल्याही गावामध्ये कंदुरी मटण मिळत नाही. परंतु या हॉटेलमध्ये तुम्ही कुठल्याही दिवशी म्हणजे रविवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवारी जर आला तरी तुम्हाला हमखास कंदुरी मटणाचा आस्वाद घेता येईल. समोरची जी थाळी आहे दोनशे वीस रुपयाची आहे. याशिवाय इथे साडेतीनशे रुपयामध्ये सुद्धा एक थाळी मिळते, स्पेशल थाळी आहे ती. त्याच्यामध्ये तुम्हाला खरडा मटण आणि सूप वेगळं मिळतं. तर या थाळीचा सुद्धा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. जे काही व्हेज खवय्ये आहेत, म्हणजे ज्यांना मांसाहारी चालत नाही, त्यांच्यासाठी इथे शेवगा मसाला आणि इतर काही जे व्हेज डिश आहेत त्यासुद्धा तुम्हाला इथे मिळतील. या हॉटेलचं वैशिष्ट्य म्हणजे इथे स्वस्तामध्ये जेवण होतं. सर्वसाधारण व्यक्तीसुद्धा या ठिकाणी जेवला तरी त्याचं मन भरतं आणि इथे चांगला पैसा मोजूनसुद्धा बाहेर तो जेवण करतो त्यालासुद्धा कमी पैशामध्ये चांगला जेवणाचा आस्वाद मिळतो. विशेष म्हणजे ठोंबरे पाटील परिवारातील सर्व सदस्य या ठिकाणी या हॉटेलमध्ये काम करतात, स्वतः स्वयंपाक बनवतात, मसालेसुद्धा घरचेच असतात. त्यामुळे या जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर कुठलाही त्रास होत नाही. त्याचमुळे या हॉटेलमध्ये नेहमी गर्दी होत असते. ठराविक काळामध्ये या भागातील जे लोक असतात ते इथे जेवायला येतात. तुम्ही सुद्धा नवीन असाल तर या हॉटेलला एकदा जरूर भेट द्या. या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. धन्यवाद.